संत संमेलनाला उपस्थित असलेले आध्यात्मिक आघाडीची बुलंद तोफ, महाराष्ट्राचं उद्याचं आशास्थान आचार्य तुषारजी भोसले, विरूपाक्ष महाराज, हानेगावकर महाराज, काळेकर महाराज, बेटमोगरेकर महाराज, नामदेव महाराज, कौलासकर महाराज आणि उपस्थित असलेले सर्व संत मंडळी, भजनी मंडळी आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये स्वतःला उन्नत करत घेत मोक्षाकडे वाटचाल करणारी आपण सर्व उपस्थित मंडळी. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथं नारीचा सन्मान होतो तिथं देव सुद्धा रमतात, देवाला सुद्धा प्रसन्नता होती. हे सूत्र ज्या पंतप्रधानांनी शिरोधार्य मानलं आणि महिलांच्या सबलीकरणाकरता काम सुरू केलं, मग ते विधानसभे आणि लोकसभेमध्ये 33% महिलांसाठी जागा देणं असो, उज्ज्वला गॅस योजना असो, घरकुलावर महिलांचं नाव ठेवणं असो, अशा अनेक योजना मोदीजींनी आणल्या. आणि आपण दुसरीकडे बघतो,
मी येतो, पुढे येतो.
हा
मी येतो. बरोबर पाठीमागे या. ए डॉक्टर, ए डॉक्टर, त्याला पाठीमागे या. महाराज, 2 मिनिटं.
आणि आपण दुसरीकडे बघतो की सुनेला बाहेरून आलेली म्हणणं.
गडबडच करता यार.
एकीकडचा पंतप्रधान असा आहे की सामान्यातल्या सामान्य बाईला सुद्धा तिच्यासमोर नम्र होऊन ती शिकवण देणार आहे, आणि दुसरीकडचं नेतृत्व असं आहे की सुनेला बाहेरून आलेलं म्हणणं. या दोन्हीतला जर फरक आपण समजून घेतला तर आध्यात्मिक पातळीवर कोण काम करतंय आणि आध्यात्मिक पातळीवर काम करून राष्ट्राचा नावलौकिक कसा वाढवायचा आहे. नगरेची रचावी जलाशय निर्मावी महावने लावावी नानाविध, असं आपण माऊलीची भाषा ऐकतो की स्मार्ट सिटी आहे, जलयुक्त शिवार आहे, अशा अनेक योजना संतांच्या वचनाला प्रमाण मानून एकच अशी खूप आपण सगळ्यांनाच माहिती आहे, आपल्याला मान्यवरांचं ऐकायचं, मी फार त्याच्या पुढे खोलात जाणार नाही, पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्राची सध्याची राजकीय परिस्थिती आहे. भारतीय जनता पार्टीने काही लोकांना आपल्यामध्ये सामील करून घेतलंय, काही पक्ष आपल्यामध्ये आले, तर काही आपल्या लोकांना सगळ्यांना हा विषय लक्षात आलाच आहे, पण तरी माझ्या दृष्टीनं काय त्याच्यातलं आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अहिंसा परमो धर्म, सगळ्या धर्मामध्ये अहिंसा श्रेष्ठ आहे आणि सगळ्यात मोठं पाप सगळ्या धर्मात कोणतं असेल तर ते भ्रूण हत्या.
मग भ्रूण हत्येचं पाप ज्यावेळेस बाळ पोटात अडतंय त्या जगातला कोणी माणूस बाळ मरू दे पण आई वाचू दे ह्या भावनेनं ते पाप स्वतःच करता स्वीकारतंय. मग माझ्या देशाकरता माझा देश समृद्ध झाला पाहिजे, जगात त्याची कीर्ती झाली पाहिजे, ह्या माझ्या मातेला वाचवायचंय, तिला बलशाली करायचंय, असं करत असताना सामान्य जे ऍडजस्टमेंट आहे ते जर केल्या. आणि महाराज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण माऊलीचे सगळे भक्त आहे, जे खळाची व्यंकटी सांडो आहे, खळाला सांडो असं म्हणलं नाही माऊलीने, त्याची वाईट प्रवृत्ती जाओ. मग मला सांगा, एखादा चुकीचा माणूस काम करत असताना तो जर संतांबरोबर आला, तो जर देशव्यापी विचारावर आला तर तो वाईट काम करेल का हो? मग मोदीजींनी स्वतः बरोबर आपण असं गृहीत धरू त्यांच्यावर काही प्रवाद आहेत त्यांच्या बाबतीत, तर त्या लोकांना मोदीजींनी बरोबर घेतलं तर मोदी बरोबर येऊन चुकीचं काम करायची हिंमत आहे का त्यांची? हा जर विचार आपण लक्षात घेतला तर मोदीजींनी ह्या लोकांना देशाकरता बरोबर घेतलंय. आज जगामध्ये आपली जी प्रतिमा, भारत एक संघ आहे, भारत मोदीजीच्या मागे एवढे लोक आहेत, असं जर आपल्याला चित्र जगापुढे न्यायचंय तर अशा सामान्य गोष्टी म्हणजे ज्या ते देशद्रोही आहेत का, त्यांचं आचरण चुकलंय, नक्की चुकलंय, त्या आचरणाला शिक्षाही आहे, पण ते आचरण देशद्रोहाचं नाही तर आचरणामध्ये चुकलेलं आहे. म्हणून मोदीजींनी त्यांना बरोबर घेऊन त्यांचं राजकीय शुद्धीकरण करायचं ठरवलं. एकदा मोदीजीवर आल्यावर ते शुद्धच राहणार आहे. मग मोदीजी असं करत असताना तुकाराम महाराजांचे संदेश शिरोधार्य मानतात, भलेची देऊ काशीची लंगोटी, नाथाळाची माथी हाणू काठी, गप बसतात का? अतिरेक्याचा बिमोड करतात, नक्षलवादी संपवतात, सर्जिकल स्ट्राईक करतात ना, तर फक्त जे खळाची व्यंकटी सांडो म्हणून थांबले. ज्याला देशद्रोही असेल, आतंकी असेल, देशाबद्दल कृतघ्न असेल तर त्याला त्याच्या ह्याला काठीच मारणं, तुकाराम महाराजांनी जसं सांगितलंय तसं करणं योग साधनेसारखा प्रकार आहे. भक्तिशास्त्र आणि योगशास्त्र आपण दोघेही बघतो की पूर्ण जगामध्ये योगाचा प्रसार करायकरता मोदीजींनी काम केलंय. 21 जून आपल्याला माहिती आहे, मोदीजींनी 21 जून कशा करता, तर एक राजा, आपण आपल्या परंपरेतले जर सगळे राज्य बघितले तर सगळ्यामधले दोन राज्य आपण शिरोधार्य मानतो किंवा ते भारतात प्रसिद्ध आहेत, एक रामराज्य आणि दुसरी शिवशाही आहे. कशा करताय, कशा करताय, कशा करताय? तर नुसतं राजाचं काम राजकारण करताना अधिष्ठान धर्माचं पाहिजे. कारण हिंदू संस्कृतीमध्ये जन्मलेला प्रत्येक माणूस त्याचं काय आहे, त्याचा शेवट काय, त्याला मोक्ष पाहिजे आणि मोक्षाकरता चित्तशुद्धी पाहिजे. तर स्वधर्माचं निष्काम आचरण कोण करेल? मग स्वधर्म म्हणजे काय? मी मतदार आहे, माझा विवेक जागृत ठेवून मी मतदानाला गेलंच पाहिजे. मग माझा विवेक जागृत ठेवताना मी मतदानाला जर जात असेल तर मी कोणाला मतदान करायला पाहिजे?
जर विवेक माझ्याकडे असेल तर मी कोणाला मतदान करायला पाहिजे? ज्याने राम मंदिर बांधलं, ज्याने उद्या कृष्ण मंदिराचं आश्वासन दिलं, ज्याने काशी विश्वनाथाचं कॉरिडॉर केलं. आणि हे तर होणाऱ्या गोष्टी आहे. आत्ता पुढचा जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये ज्या ज्या आपल्या बाजूच्या राष्ट्रांनी आपला प्रदेश गिळंकृत केलाय तो प्रदेश सुद्धा परत मिळवण्याकरता मोदीजी समर्थ. आणि ते समर्थ असताना, ते आध्यात्मिक अधिष्ठान त्यांचं असताना आपल्याला त्यांच्याबरोबर जायचंय की नाही, आपल्याला त्यांना बळ द्यायचंय की नाही, याचा जर विचार केला तर आपल्याला सगळ्या लक्षात येईल की मोदीजींना आपल्याला बळ द्यायला पाहिजे. मग मोदीजीला बळ देणं म्हणजे काय? नुसतं आम्ही बळ देतो बळ देतो असं म्हणून चालणार नाही. त्याची प्रत्यक्ष कृती करण्याची वेळ जी आहे ती आता आलेली आहे आणि ती मतदानाची आहे. मग आता मोदीला तर आपण मतदान देऊ शकत नाही काशीला, तर मोदीला पंतप्रधान करायचं आहे तर ते करताना जो कोणी मदत करेल तो आहे आपल्याकडे चिखलीकर. बरं, चिखलीकर साहेबांचं आपल्या सगळ्याला माहिती, ते वारकऱ्याचंच लेकरू आहे, त्यांच्या घरी मोठी परंपरा आहे. हजारो वर्षापासून जी आपली परंपरा चालली त्या परंपरेचे ते पाईक आहेत. दरवेळेस बघा तुम्ही आषाढीला अनेक दिंड्यांना त्यांची मदत असते, स्वतः ते दिंडीमध्ये प्रत्यक्ष फिरत असतात, प्रत्यक्ष सहभागी होत असतात. मग अशा आध्यात्मिक अधिष्ठान असलेल्या माणसाला सामर्थ्यवान आणि बलवान माणसाकडे आपल्याला जोडून द्यायचंय. त्याच्यामुळे आपल्याला हे संत संमेलनाची गरज आहे. मग एक माणूस संत संमेलनातला कीर्तनकार प्रवचनकार जेव्हा इथं उपस्थित राहून हे विचार त्याच्यामध्ये आहेतच आहे, पण संमेलन कशा करता लागते? आपल्या मनामधली जे भाव आहेत ते अधिक तीव्रतेने जागृत करण्याकरता संमेलनाची गरज आहे. म्हणून हे संमेलन विरूपाक्ष महाराजांनी इथं आपल्याकरता आयोजित केलं. विचार ज्योतीनं ज्योत जसं पेटती तसं विचार आपण एकमेकाला दिले घेतले तर ती ज्योत पेटणार आहे. आणि उद्या आपल्याला ज्या सामर्थ्यशाली नेतृत्वाकडे भारत सोपवायचा आहे त्याच्याकडे आपल्याला सोपवता येईल. अनेक गोष्टी मोदीजींनी केल्या. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी माहिती आहे तुम्हाला. आता कदाचित आपल्या लोकांना काही जणांना माहीत असेल की परवा बिल गेट्स बरोबर मोदीजी बोलत होते आणि ग्रीन GDPचा विषय काढला. म्हणजे भौतिक प्रगती होत असताना ज्या पर्यावरणाचं नुकसान होतं त्याच्यावर मला पुढचं काम करायचं. मग आमचे संत काय सांगतात? सगळे आमचे संत हे सांगतात वृक्षवल्ली आंबारी, बायोडायव्हर्सिटी आहे, सगळ्याचं सहजीवन आहे, हे जैवविविधतेचं सहजीवन आहे. आपल्याकडे शेतीची पद्धत कशी होती, मोदीजी त्याला चालना देतात. सेंद्रिय शेती आहे, मिश्र शेती आहे, मिश्र पीक पद्धती आहे, रसायनमुक्त शेती आहे. जेव्हा आपण रसायनाचा वापर करून शेती करतो त्यास अनेक तुम्हाला आपण सगळे शेतकरी आहेत, आपल्याला माहिती आहे शेती करत असताना मित्र कीटक सुद्धा असतात त्याच्यामध्ये, ते कीटक मारल्या चाललेत आपल्याकडून. म्हणून मोदीजीची जी प्रेरणा आहे ते आपल्या शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांचं आयुष्यमान, त्यांचं शेतकऱ्यांचं 1 लाखाची किसान क्रेडिट योजना दिली, 6,000 रुपये प्रत्येकाला, घरी किती असतात 6,000 रुपये प्रत्येकाला शेतकऱ्याच्या खात्यात वर्षाला जमा करतायत. 5 लाख रुपयाचा मोफत विमा आहे.
5 लाख रुपयाचा आयुष्यमान भारतमध्ये मोफत विमा आहे, तुम्हाला काही झालं कोणाला तर करायला. त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून देवेंद्रजींनी आपल्या इथं सोपं केलंय, त्यांनी 6,000 रुपये आपल्या शेतकऱ्याला द्यायचं ठरवलंय. म्हणजे इतक्या साऱ्या योजना संत वचनाला प्रमाण मानून मोदीजी करतात. आपला मोदीजीबद्दल भाव काय, आपल्याला प्रेम काय? एखादा माणूस काहीतरी करतो आणि हे सगळं करत असताना मोदीजीचं सगळ्यात महत्वाचं जे भगवंताने अर्जुनाला सांगितलेलं सूत्र आहे, स्वधर्माचं निष्काम आचरण आहे. काय हो त्यांच्याजवळ, मोदीजीजवळ? आपण कोणाला मतदान करा, कोणाला मतदान करायला पाहिजे हे जेव्हा अभिमानानं सांगतो, 15 वर्ष मुख्यमंत्री, 10 वर्ष पंतप्रधान, काय त्यांच्याजवळ मोदीजवळ काय असतंय एका नगरसेवकाजवळ आपल्याला कल्पना आहे. आणि 15 वर्ष मुख्यमंत्री, 10 वर्ष पंतप्रधान, काय काहीच नाही. गडकरी सारखा माणूस आहे, आपल्याला माहिती आहे, संसद म्हणजे महाराष्ट्रामध्ये मंत्री, विरोधी पक्षनेता, भाजपचे देशाचे अध्यक्ष, 10 वर्ष केंद्रीय मंत्री, आणि काय सांगतात संसदेमध्ये, आज अलीकडं पलीकडं नाही, संसदेमध्ये सांगतात की मी 50 लाख कोटीचे कामं वाटले, एक कॉन्ट्रॅक्टर माझ्या घरी आला नाही. देवेंद्रजी आहेत, विचार करा, महापौर सगळ्यात लहान वयात, 20 वर्ष आमदार, विरोधी पक्षनेता, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आणि विधानसभेमध्ये काय करतात भाषण करताना, माझं मुंबईला कोणीही घर पाडू शकत नाही. का पाडू शकत नाही? माझं मुंबईत घरच नाही. म्हणजे जो माणूस मुख्यमंत्री आहे 5 वर्ष, उपमुख्यमंत्री आहे, विरोधी पक्ष नेता आहे, 20 वर्ष आमदार आहे, त्याला मोह नाही मुंबईत घर घेण्याचा. ही जी परंपरा आहे निष्काम कर्माची, ही निष्काम कर्माची परंपरा जर आपण बघितलं तर आपल्याला हे लक्षात येईल. आणि म्हणून आपल्याला हा विषय लक्षात घ्यायचा आहे की उपस्थित आपण जे संत संमेलनाकरता लोक आलो तर त्या लोकांना आपल्याला हेच लोकांना पटवायचंय, तुम्ही जे सांगता तेच सांगायचंय. आणि पुढे येणाऱ्या काळामध्ये एक 7-8 दिवस, काल गोविंददेवगिरी देगलूरला आले होते, एकच गोष्ट सांगतो, आणि धर्माविषयी बोलताना ते असं म्हणत होते की धर्म म्हणजे काय, उपकार आहे का, धर्म म्हणजे काय, अहिंसा आहे का? तर धर्म म्हणजे सगळ्यात दक्ष राहणं, धर्म म्हणजे दक्ष राहणं आहे. आणि माझ्या धर्मावर उद्या आक्रमण कोणी करू नये, माझ्या देशावर कोणी आक्रमण करू नये, त्याच्याकरता मला आता दक्ष राहिलं पाहिजे. आणि ती दक्षता आपल्याला घेऊन 26 तारखेला ती मोदीच्या पारड्यामध्ये आपल्याला मतदान करायचे, एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.